करा मस्ती तुम्हाला किती करायची ते. सकाळपासनं उड्या मारला ते. काय करावं ह्याला, थकत बी नाहीत. आता लपले बरं का जाऊन खाली. सुभा पकड ग त्याला, आज लय ते उड्या मारलाय तुझ्यापेक्षा डबल. ए सुभू, बघ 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 बघ. अरे रे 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 रे, शिफ्टीवर कोण पळाली बाबा. सुबड्या, ए सुभा, लप लप इथं लप लप, तू तू इथंच लप लप, इथं इथंच लप तू. येतंय त्याने इकडं येतंय, लपा, पकड त्याला, पकड. <laughs> घाबरते मी येड. पकड पकड पकड, धर त्याला. तिकडं बघ, तिकडे साईडला आहे. पकड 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 पकड, लपलंय तिथं बघ, पकड. खाली नाही जायला सांगितलं, गेली बेडच्या खाली. अरे येडक, बाहेर निघ सुबू, निघ बाहेर बाहेर निघ. अंगाचं त्याच्याशिवाय येत नाही. सुभा, हे टप्या, खावा चटक पुटक चटक पुटक थोडं खायचं, परत हे करायचं. आता लपले बरं का तिथं. सुभे हो सुभा, ये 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 सुभे, ये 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 चल. टप्या लपलाय बघ तिथं. हां, दिसला असणार, पायात बसून गेलं खाली. आहे का? तुझी काय खटपट चालू आहे मध्ये? शोधा शोध चालूच असते तुझी. हां, धर त्याला, धर. आज लय हैराण केलंय ना तुला सकाळी. पकड त्याला, पकड. लपलंय बघ तिथं, पकड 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 पकड, धर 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 त्याला, धर त्याला, धर धर. उलटा पलटी उलटा पलटी केली आहे तुला सकाळी. पक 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 पक. खाली आहे, खाली खुर्चीच्या खाली.
<laughs> घाबरट कुठली. झालं का? आली इथं बसायला. हां, काय करावं केला आज कोण नाही ना कावळा ना कबूतर ना चिमण्या ना चामण्या. हं? काय नाही आता.